बातमी यानंतरची नागपूरहून. नागपूर हिंसाचार प्रकरणी सूत्रधार फहीम खान याचा जामीन फेटाळण्यात आलाय. नागपूर सत्र न्यायालयाचा फहीम खानला दणका देण्यात आलाय. फहीम खाननं जमावासमोर केलेलं भाषण हे चितावणीखोर होतं असं सांगून न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळलेला आहे. 17 मार्च 2025ला नागपूर हिंसाचार घडला आणि 18 तारखेला फहीम खानला पोलिसांनी अटक केली. फहीम खानवर देशद्रोहासह विविध गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे त्याचा जामीन अर्ज हा आता न्यायालयानं फेटाळून लावलाय. सूत्रधार फहीम खान याचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलाय. नागपूर सत्र न्यायालयानं फहीम खानला हा दणका दिलेला आहे. फहीम खाननं ही दंगल होण्यापूर्वी चितावणीखोर भाषण केलं आणि याच हिंसाचाराला हे भाषण जबाबदार धरत न्यायालयानं त्याचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. सूत्रधार फहीम खानचा जामीन अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे. फहीम खानवर आतापर्यंत देशद्रोहासह विविध गंभीर गुन्हे हे दाखल झालेले आहेत. नागपूर हिंसाचार प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आहे. फहीम खानला हिंसाचार झाला त्यानंतर लगेचच अटक करण्यात आली आणि सूत्रधार फहीम खान आहे याचा जामीन अर्ज आता फेटाळण्यात आलेला आहे. नागपूर सत्र न्यायालयानं फहीम खानला हा दणका दिला आहे. फहीम खान कोण आहे आपण पाहूयात. नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड, मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहर अध्यक्ष, 38 वर्षाचा फहीम, 10वीपर्यंत त्याचं शिक्षण झालंय. राजकारणामध्ये प्रवेश त्यानं केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. नितीन गडकरी यांच्या विरोधातच लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा पराभव झाला. नागपूर हिंसाचारामध्ये 51 लोकांवरती FIR आहेत. FIRच्या यादीमध्ये फहीम खानचं नाव आहे. फहीम खानला 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, नागपूर हिंसाचार प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल, ज्याच्यामध्ये न्यायालयानं फहीम खानचा जामीन अर्ज फेटाळलाय. सविस्तर.
नक्कीच तेजस, नागपूर हिंसाचार प्रकरणाच्या मास्टर माइंड आणि मुख्य सूत्रधार ज्याला म्हणलं जातं फहीम खान याचा जामीन फेटाळलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर फहीम खान याला विविध बाबी लक्षात घेता त्यांच्या जामीन जे आहे ते फेटाळून लावलेला आहे. हा महत्वपूर्ण निर्णय जो आहे तो देण्यात आला न्यायाधीशांनी. त्यासोबतच फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीच्या शहर अध्यक्ष होता नागपूरचा, तो निर्दोष असून त्याला या प्रकरणात राजकीय दबावामुळे फसवण्यात आले असं फहीमच्या वकिलांनी सांगितलं. मात्र परंतु न्यायालयाने फहीमला जमाव समक्ष करण्यात आलेला भाषण हिंसाचार चेतावणी देणारे होते असे सांगून त्याला सध्याच्या परिस्थितीत जामीन देऊ शकत नसल्याचे न्यायालयाने स्पष्ट सांगितलं. मात्र आपण जर बघितले असेल तर ज्या प्रकारे नागपूरमध्ये हिंसाचार झाला आणि मोठं नुकसान नागपूरमध्ये या हिंसाचार प्रकरणात झाले, यावेळी फहीम खान विरोधात गणेशपेठ पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा 18 मार्च रोजी देशद्रोहाच्या व इतर असे विविध गुन्हे नोंदवण्यात आले. त्यापासून त्याला त्या दिवशी त्यांना अटकही करण्यात आली होती. मात्र तेव्हापासून तो आता कारागृहात आहे आणि सरकारच्या वतीने डॉक्टर नितीन तेलगोटे हे त्यांचे कामकाज बघतात. त्यामुळे फहीम खानला हा सर्वात मोठा दणका मानला जाणार आहे, कारण की त्याचा जामीन आता फेटाळलेला आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.